तीनशे एस टी बसेस, पाच ठिकाणी अन्नछत्र तसंच अकरा टन फुलांची सजावट अशा पद्धतीनं पाच आणि सहा जून रोजी दुर्गराज रायगडावर साजऱ्या होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याची जय्यत तयारी झाली आहे. त्याबद्दलची माहिती अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली. माझा गड माझी जबाबदारी असा संदेश देत यंदाचा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होणार असल्याचं सांगण्यात आलं.
अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी सहा जूनला रायगडावर हजारो शिवप्रेमी जमतात. युवराज संभाजीराजे छत्रपती, युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपती आणि युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या उपस्थितीत दरवर्षी दुर्गराज रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतो. यावर्षी माझा गड माझी जबाबदारी अशा संकल्पनेतून पाच आणि सहा जून रोजी शिवराज्याभिषेक दिन साजरा होणार आहे. त्यासाठी पाच लाखाहून अधिक शिवभक्त रायगडावर येतील अशी माहिती अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. शटल सेवेसाठी तीनशे एस टी बस, पाच ठिकाणी अन्नछत्र तसंच अकरा टन फुलांनी गडाची सजावट होईल. त्याचबरोबर आरोग्य सुविधा, स्वच्छता याबाबतही काटेकोर नियोजन केलं असून पाच जून रोजी पाचाड इथल्या जिजाऊंच्या समाधीला अभिवादन करून या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. सहा जून रोजी युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते रायगडावर ध्वजारोहण होईल. त्यानंतर पालखी सोहळा, संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या उत्सवमूर्तीला अभिषेक, राजसदरेवरील सिंहासनारूढ मूर्तीला सुवर्णमुद्रांचा अभिषेक असे कार्यक्रम होणार आहेत. तर राजसदर ते जगदीश्वर मंदिरापर्यंत मिरवणूक काढून शिवछत्रपतींच्या समाधीला अभिवादन केलं जाईल. पत्रकार परिषदेला शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे अध्यक्ष संदीप खांडेकर, कार्याध्यक्ष हेमंत साळोखे, सुखदेव गिरी, सचिव अमर पाटील, माजी अध्यक्ष फतेसिंह सावंत यांच्यासह समितीचे पदाधिकारी आणि शिवभक्त उपस्थित होते.